सुंदर अशी सकाळ होताना आपल्याला इथे दिसते. जवळपास सकाळचे हे सहा सहा तीस सहा पंचवीस असे टायमिंगमध्ये हा व्हिडिओ मी शूट केला आहे. इथे खाली आमचं हे शेत आहे आणि झाडांच्या पानांमधून हे सूर्य उगवताना खूप छान असं सुंदर असं दृश्य दिसतंय. इथे पप्पा पाणी मारताय, नळीचं पाणी गेलंय थोडंसं, बा म्हणजे चालू आहे. लाईट गेल्या कारणाने नळीचं पाणी कमी झालंय.
कोणती भाजी करायची?
कांद्याची.
कांद्याची अं, कोरडी की पातळ?
हं. कोरडी करा, कशी करा.
शेंगदाणे घालून कोरडी.
हा, शेंगदाणे.
बरं, करू आता आपण भाजी.
चला आता आपण आजींनी सांगितलं आहे की आजींना कांद्याची पात खायची आहे, तर आता आपण जाऊया ताजी ताजी कांद्याची पात आणायला. आता इकडे अक्षदा काढतीये कांद्याची पात. आणि हे बघा, हा संपूर्ण आमचा कांद्याचा प्लॉट आहे. आता कांदे पडले म्हणजे आता कांदे काढण्याची वेळ आली आहे जवळ.
इकडे आमची ही शेपू आहे. आम्ही ही फक्त घरी खाण्यासाठी टाकलेली होती आणि ती आता बहरलेली आहे मस्त.
आता अक्षदा कांद्याची भाजी स्वच्छ धुवून घेतीये.
आणि ताई इकडे करताय चपात्या.
आता अक्षदा पापड भाजतीये. आता
पापड भाजून झाला, आता आपण जेवायला बसू. जे आजींना पहिले जेवायला वाढू आणि मग आपण जेवण करू.
आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता हुरडा भाजायचा आहे आपल्याला. हुरड्याची तयारी आम्ही आधीच करून ठेवलेली आहे. पाळा पा पाला पाचोळा वगैरे जमा करून ठेवलेला आहे. आणि इकडे पप्पा भाजताय हुरडा. हे बघा,
आता यामध्ये आम्ही हुरडा टाकला आहे, हरभरा टाकला आहे आणि असा हा अशा प्र प्रकारे असा हुरडा केला जातो. खूप फास्ट प्रोसेस केली जाते ह्या. परीला चटका लागू नये म्हणून ती लांबच उभी आहे, त्याच्या वाफा जास्त येतात.
आता इकडे आपला हुरडा भाजून तयार आहे. आणि परी बघा कशी बाबांसोबत बसून हुरडा खातीये. खूप आवडतो तिला हुरडा. हे बघा,
आता हा सगळा आम्हाला वेचायचा आहे. हा सगळा झालेला आहे हुरडा तयार. इथं चालू आहे हुरडा गोळा करायचं काम.
अशा प्रकारे हा हुरडा असा गोळा केला जातो आणि नंतर बरणीमध्ये भरून दिला जातो. मग जसा पाहिजे तसा ज्याला पाहिजे त्याने खायचा. तुमच्याकडे या हुरड्याला काय म्हणतात?
कमेंट करून सांगा आणि हुरडा कोणाकोणाला आवडतो तेही सांगा. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Thank you.
Thank you.
Thank you.